ऐकली सगळ्यांनी, पेपरमधून पण पाहिली की MUMBAI महानगरपालिकेत जे पाच वर्षापूर्वी आम्ही I C S E board, C B S E board अर्थात एस एस सी बोर्डच्या सोबत सुरू केलं होतं, त्याचसोबत I G C S आणि I B board पण आणला होता. कदाचित देशात पहिली महानगरपालिका असेल ज्यांनी हे अनेक बोर्ड्स आपल्या महानगरपालिकेच्या शाळेत आणले. जसं दिल्लीमध्ये उत्तम काम झालेलं आहे शाळेच्या पूर्ण परिसरात, तसं आम्ही पण करण्याचा इथे प्रयत्न केला. आणि दोन हजार अकरा पासून व्हर्च्युअल क्लासरूम असेल, टॅब्स असतील, सगळं करत असताना बातमी अशी आहे की पाच वर्षांनंतर आता आमची पहिली बॅच MUMBAI महानगरपालिकेची ही सीबीएसई आणि आयसीएसईच्या परीक्षेला बसणार आहे. आनंद आहे, गर्व आहे आणि तसंच त्यांना शुभेच्छा देखील देतो. हे सगळं होत असताना एका बाजूला जुनी जी कामं झालेली आहेत, मग महाविकास आघाडीच्या काळात असतील किंवा आम्ही MUMBAI महानगरपालिकेच्या तर्फे मुंबईची सेवा करत असताना केली असतील, हे एका तर्फे, हे एका बाजूला, आणि दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय गेली दोन अडीच वर्ष ही घटनाबाह्य सरकारची आणि आता हे काही महिने हे भाजप सरकारचे, ह्याच्यात मुंबईला जसं लुटलं जातंय, मुंबईचे जे हाल केले जातात आणि एकंदर महाराष्ट्राचे जे हाल केले जातात हे लोकांसमोर आहेतच. गेले एक दीड वर्ष मुंबईतल्या प्रत्येक मतदारसंघातून, प्रत्येक वॉर्डातून पाण्याचा एक मोठा प्रश्न सगळ्यांसमोर आलेला आहे. कुठे पाण्याचा दाब कमी आहे म्हणजे प्रेशर कमी आहे, कुठे पाणी पुरवठाच होत नाहीये, कधीतरी अनियमित पाणी पुरवठा होतो, कधीतरी आपण पाहतोय की गढूळ पाणी येतं, अगदी आमच्या सोसायटीमध्ये असेल, आजूबाजूच्या सोसायटीमध्ये असेल, मग उपनगर असेल किंवा शहर असेल, आणि ह्याच्यातून सामाजिक वाद निर्माण होत आहेत. कोणाला वाटतं की जास्तीत जास्त पाणी हे हायराईजला जातं, चाळींना वाटतं दुसरीकडे पाणी जातंय, स्लम्सना वाटतं तिकडचं पाणी वेगळीकडे वळवलं जातंय, हायराईजला वाटतं की मॉलमध्ये वळवलं जातंय. पण एकंदर MUMBAI महानगरपालिकेकडून अनेकदा हा प्रश्न विचारून पण, पण आणि मागच्याकडे पण आपण पाहिलं असेल डीपीसी मध्ये पण हा प्रश्न विचारला गेला, आम्ही अनेकदा हाऊसमध्ये हा प्रश्न विचारला आहे की पाणी नेमकं मुंबईचं गेलंय कुठे आणि हे गढूळ पाणी काय आहे सगळीकडे, अजूनही उत्तर आलेलं नाहीये. दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय हवामान बदल आणि एकंदर खराब हवा हे मुंबईला जो धक्का बसायला लागलेला आहे. आज पण तुम्ही कुठूनही पहा मुंबईला, मुंबई ही दिसत नाही अशी झालेली आहे. अक्षरशः तुम्ही सिलिंगवर पाहायला गेलात तर मुंबई सिलिंगवरनं दिसत नाही आणि सिलिंगवरनं देखील शंभर मीटरचं देखील अंतर आपण पाहू शकत नाही. पण ह्याच्यावरही एक्यूआय म्हणजे एअर क्वालिटी इंडेक्स जेवढं खराब होत चाललंय मुंबईचं, जवळपास सगळ्याच लोकांना सर्दी खोकला झालेला आहे, त्रस्त आहेत, हैराण आहेत. पण MUMBAI महानगरपालिका असो किंवा राज्य सरकार असो, पोल्युशन कंट्रोल बोर्ड तर भलतीकडेच, म्हणजे त्यांचं नोटिसा मारणं सुरू असतं, काय कुठे काय नोटीस करतात माहित नाही, पण प्रदूषणावर कुठेही काम दिसत नाहीये. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे राज्य सरकारकडून उपाययोजना तर सोडा, नागरिकांना आणि मुंबईकरांना उत्तर द्यायला देखील कोणी पुढे येत नाही. हे अशी हाल सगळीकडे झालेले आहेत. तसंच MUMBAI सगळीकडेच खोदून ठेवलेली आहे. मग ही कुठची रस्त्याची काम आहेत, कुठे सिवर लाईन काढले, कुठे काय काढले, पण नागरिकांशी संवाद हा MUMBAI महानगरपालिकेच्या निवडणुका नसल्यामुळे, नगरसेवक नसल्यामुळे आणि कुठेही प्लॅनिंग नसल्यामुळे हे आपलं दिसतंय की संवादच नाहीये. आणि हे सगळं होत असताना ईस्ट इंडिया कंपनी पंच्याहत्तर वर्षापूर्वी, शंभर वर्षापूर्वी, पण अदानी समूह जे MUMBAI गिळायला निघालेला आहे, हाच अदानी समूहाला जेवढ्या काही सवलती हे भाजप सरकार देत आहे, आम्हाला असं कळण्यात येत आहे की मुंबईकरांवर जेव्हा आता केंद्राचं बजेट अर्थसंकल्प मांडला जाईल आणि आता राज्याचा अर्थसंकल्प मांडला जाईल, मुंबईकरांवर एक वेगळा कर येणार आहे, तो म्हणजे अदानी कर. आपण जे कर भरतो त्याचा फायदा हा अदानीला होत आहे. एकंदर आपण पाहिलं तर धारावी पुनर्विकास प्रकल्प जो आहे, पुनर्विकासाला कोणालाही विरोध नाही, पण प्रत्येक धारावीकर हा पात्र ठरला पाहिजे, त्याला घर मिळालं पाहिजे, त्याला चांगलं मोठं घर मिळालं पाहिजे, तिथेच उद्योगधंद्याचं एक साधन असायला पाहिजे, जे मायक्रो इंडस्ट्रीज आहेत तिथे ते असायला पाहिजे, तिथे आपलं फायनान्शियल सेंटर असायला पाहिजे. ही विजन घेऊन आम्ही पुनर्विकास हा तिकडचा धारावीचा मांडत होतो, लोकांसमोर पण आणला होता. निवडणुका जर जिंकलो असतो तर अर्थात आम्ही पुन्हा एकदा टेंडरला गेलो असतो. पण आता अदानीचं सरकार आलेलं आहे, अदानी समूहाचं सरकार आलेलं आहे, भाजप सरकार म्हणजेच अदानी समूहाचं सरकार. आणि हे आल्यानंतर जे कुठचेही आमदार आधी खोटं बोलत होते, भाजपचे असतील, मिंदेंचे असतील, की मदर डेअरीचा प्लॉट हा आम्ही रद्द करून पुन्हा एकदा तिथे गार्डन बनवू, ही बातमी परवाकडे चाललेली आहे की धारावी पुनर्विकासासाठी बाजारभावापेक्षा दहा पट कमी दराने कुर्ला मदर डेअरीचा प्लॉट दिला जात आहे. ही परवाची बातमी आहे. अशीच आज अजून एक धक्कादायक बातमी आली, ती म्हणजे state to B M C clear Deonar waste for Dharavi project. आपल्याला आठवत असेल, मुलुंड मध्ये तिकडचे स्थानिक भाजपच्या आमदारांनी खोटं बोलले होते की आम्ही मुलुंडमधले जे पीटीसी आहेत आणि पीएपी आहेत ते रद्द करू. सरकार येऊन त्यांच्या आता तीन चार महिने झाले, कुठेही रद्द झालं नाहीये. कुर्ल्यामधले बोलले होते मिंदेंचे आमदार की आम्ही तिथे मदर डेअरीचा प्लॉट हा अदानीला देणार नाही. सरकार येऊन त्यांचे तीन चार महिने झालेले आहेत, दहा पट कमी बाजारभावात त्यांनी दिलेला आहे. आणि तसंच आपल्याला आठवत असेल, काही महिन्यांपूर्वी MUMBAI महानगरपालिकेकडून देवनारचं डम्पिंग ग्राउंड हे घेतलं होतं आणि दिलं होतं धारावी रिडेव्हलपमेंट प्रोजेक्टला. म्हणजे कचऱ्याच्या ढिगावर धारावीतल्या लोकांना नेऊन बसवणार असं अदानींनी ठरवलं होतं. त्यावेळी देखील MUMBAI महानगरपालिकेने विरोध केला होता. MUMBAI महानगरपालिकेचा विरोध ह्याचसाठी होता की आमचं डम्पिंग ग्राउंड जर गेलं तर मुंबईचा कचरा जाणार तरी कुठे? लँडफिल असायला पाहिजे, डम्पिंग ग्राउंड नसलं तरी लँडफिल असायला पाहिजे. पण त्यावेळी विरोध केल्यानंतर देखील जे घटनाबाह्य मुख्यमंत्री होते, अर्थात अदानी त्यांचे मालक होते, त्यांनी अदानीची सेवा करत असताना तो प्लॉट दिला अदानीला. आज कळण्यात येत आहे की MUMBAI महानगरपालिकेला राज्य सरकारने आदेश दिलेले आहेत की तो प्लॉट परत घ्या, दोन अडीच हजार कोटी, तीन हजार कोटी जेवढेही लागतील, लेगसी वेस्ट जो असतो म्हणजे कचरा आतापर्यंत जो जमा झालाय त्याच्यावर खर्च करा, बायोमायनिंग करा आणि मग तो प्लॉट साफ स्वच्छ करून अदानीला द्या.
खरं तसं पाहायला गेलं तर मुलुंडमध्ये आपण पाहतोय तिथे तर आज लोक रस्त्यावर उतरलेलेच आहेत. अजून एक दोन ठिकाणी जिथे असे डम्पिंग ग्राउंड होते, जसं आपल्याला आठवत असेल गोराईचं डम्पिंग ग्राउंड होतं, ते आमचं महापालिकेत सत्ता असताना आम्ही ते बायोमायनिंग करून बंद केलं डम्पिंग ग्राउंड आणि तिथे चांगलं एक उद्यान केलं. तसंच हे देवनारचं झालं असतं, तिथे देखील लोकांचं ते उद्यान होऊ शकलं असतं. पण ते न करता सगळ्या जमिनी ह्या अदानीच्या घशात घालायच्या. जणू काही MUMBAI आता पूर्ण ईस्ट इंडिया कंपनी नाही, आता नवीन कंपनी कुठची तर अदानी कंपनी ह्यांना देऊन टाकायची. मग सगळ्या प्लॉट्स असतील अदानीला, रेक्लेमेशनचा प्लॉट अदानीला, कुठचंही नवीन टेंडर असेल अदानीला, पाण्याचं असेल अदानीला, विजेचं असेल अदानीला, सगळं काही अदानीला द्यायचं. हा अदानी कर नवीन काय नक्की? म्हणजे एफ एस आय त्यांच्याकडून घ्यायचा, टीडीआर त्यांच्याकडून घ्यायचा. अदानी धारावीच्या प्रीमियम जे साडेसात हजार कोटी आहेत ते MUMBAI महानगरपालिकेला भरणार नाही. आणि आता जे आपण MUMBAI महानगरपालिकेला कर भरतो म्हणजे साडेसात हजार कोटी तर गेलेच, त्याच्यातून हे अडीच हजार कोटी आपल्या करातून हे देतील पूर्ण स्वच्छ करून अदानीला. खरं तर हे अडीच हजार कोटी आहेत ते तुम्ही आमच्या MUMBAI महानगरपालिकेच्या सेवेकऱ्यांना देऊ शकता, बीएससी ला देऊ शकता ज्याला गरज आहे आज अडीच हजार कोटीची. अनेक गोष्टी आहेत, म्हणजे आम्ही काल परवाकडे पाहिलं प्रस्ताव पाण्याचे दरवाढीचे आहेत, आपण पाहतोय बीएससीच्या दरवाढीचे प्रस्ताव आलेले आहेत, प्रॉपर्टी टॅक्सच्या दरवाढीचे प्रस्ताव आले आहेत. म्हणजे जो काही बोजा आहे, जो काही लोड आहे तो मुंबईकर आणि जी काही जमीन आहे ती अदानी. हा कुठचा न्याय भाजपने आणलेला आहे? आणि ह्याच्यातच जर मुंबईकर आक्रोश करत रोषातून उतरले रस्त्यावर तर ह्याला जबाबदार पूर्णपणे भाजपा आणि त्यांचे खरे मालक म्हणजे अदानी हे ठरतील.
सॉल्टन लँड जी कांजूरमार्गची आहे त्या ठिकाणी आता मेट्रोचा डेपो देखील होत आहे, ती जमीन देखील आता
सगळे ऑक्ट्राचे डेपोज अदानीला, सॉल्ट पॅन लँड अदानीला. म्हणजे आम्ही मेट्रोसाठी मागत होतो तर जी सॉल्ट पॅन नव्हती त्याला तुम्ही सॉल्ट पॅन दाखवलं. मग हे सगळं का चाललं? तुम्ही राज्य सरकार काही जनतेसाठी आणलं निवडून ईव्हीएम मधून की अदानीसाठी आणलं निवडून?
त्यामुळेच MUMBAI महापालिकेच्या निवडणुका लवकर घेतल्या जात नाहीत. आता परत पंचवीस फेब्रुवारी परत पंचवीस फेब्रुवारीची तारीख सुप्रीम कोर्टाने दिली.
कदाचित असेल सुद्धा, असेल सुद्धा.
प्रभाग रचना आणि जी निर्णय हा तत्कालीन शिंदे सरकारने रद्द केला, त्यामुळे कुठेतरी निवडणुका लांबणीवर.
बघा, हे ना निवडणुका घ्यायचंच नाहीत, कारण निवडणुका घेतल्या तर हे असे निर्णय घेऊ शकणार नाहीत. आम्ही याला तर नाकारलंच असतं. पण मुद्दा हाच येतो ना की हे जे सरकार निवडलं गेलं आहे ईव्हीएम मधून असेल, जे काही त्यांनी गफले केले त्याच्यातून असेल, जे बहुमत तुम्हाला मिळालंय ते तुम्ही अदानीसाठी मिळवले की जनतेसाठी मिळवले हे तरी सांगा आम्हाला. म्हणजे मुंबईकरांना काही आवाजच नाही का? मुंबईकरांना तुम्ही एक इंच जागा घेऊन दाखवा. किती ते एसआरएचे प्रोजेक्टच रखडलेत कितीतरी. आता आम्ही जो मध्ये प्रस्ताव आणला होता, जो हाऊसमध्ये मुख्यमंत्री महोदयांनी मान्य पण केलं की collector land to freehold land करायला तुम्ही एक पर्सेंटवर आणा, ते पाच पर्सेंटवर ठेवतात, अजून एक पर्सेंटवर आलं नाहीये, तेही अजून मान्य झालं नाही, निवडणुकीच्या तोंडावर मान्य होईल. पण हे सगळं मुंबईकरांना कुठेही सवलत नाही. मुंबईकरांचा प्रॉपर्टी टॅक्स भाजपा वाढवणार, मुंबईकरांचा पाण्याचा दर भाजपा वाढवणार, लाडक्या बहिणींना अजून इन्स्टॉलमेंट सुरू झालेत की नाही पण एकवीसशेचे सुरू झाले नाहीयेत. म्हणजे ज्या काही सरकारी योजना आधी ते दाखवत होते, ही सगळी फसवणूक होती. गुंतवणूक कुठची तर अदानीची इमोशनल गुंतवणूक ह्याच्यात झालेली
तुम्ही काल आयुक्तांची भेट घेतली, ठेवी संदर्भात काही माहिती दिली आहे का? कारण
नाही. मी त्यांना आता ते विचारलंच नाही, कारण महत्वाची गोष्ट हीच आहे. आपण पाहताय ठेवी ज्या होत्या आमच्या वेळी अर्थसंकल्पात प्रत्येक पैसा पैसा रुपयान रुपया आम्ही दाखवायचो आणि प्रत्येक प्रोजेक्टच्या अगेन्स्ट असायचो. आता ठेवी सगळे अदानीच्याच बँकेत चाललेत.
नाही, अजून एक मराठी दोन तीन प्रश्न आहेत की थोड्याच वेळापूर्वी गोविंदराव पानसरे हत्या प्रकरणातील पाच आरोपींना जामीन मंजूर केला आहे हायकोर्टानं. त्यामध्ये म्हटलेलं आहे की हायकोर्टानं या जो तपास सुरू आहे त्या तपासामध्ये कुठल्याही प्रकारची प्रगती नाही, त्यामुळे आरोपी सोडले.
हे अनेक अशी तपास आहेत ना. आता परवाचं पण अजून मला वाटतं सीपीने उत्तर दिलं नाहीये. म्हणजे हे गोविंदराव पानसरे हत्याकांड जसं आहे तसं परवाच सगळीकडे एक मोठं हे झालं की आता बांगलादेशी घुसलेत आणि हमला करत आहेत. मग पोलीस कमिशनरनी आम्हाला सांगावं ना की गेल्या दहा वर्षांमध्ये किती बांगलादेशी घुसलेत, किती आयडेंटिफाय झालेत, किती काढले गेलेत, आणि खरोखर जर तिथून येत असतील तर अपयश हे केंद्रीय गृहमंत्र्यांचं आहे.
त्याचबरोबर दहावी बारावीच्या परीक्षा केंद्रामध्ये ज्या मुली आहेत त्यांना बुरखा घालून येऊ नये अशा प्रकारची एक लेटर हे नितेश राणे यांनी मुख्यमंत्र्यांना दिलं दिलं.
बघा, त्यांच्यावर मी उत्तर देत नाही, पण आज एक महत्वाचा विषय अजून एक आपल्यासमोर मांडतो जो मी एम एम आर डी मध्ये मांडला आहे आणि फडणवीस साहेबांना मी पत्र देखील लिहिलेलं आहे. हेच आहे की आत्ता आम्ही ऐकलं की एल्फिन्स्टनचा ब्रिज या फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात पाडला जाणार आहे किंवा बंद केला जाणार आहे. मी त्यांना विनंती केली आहे की ठीक आहे, तो आम्ही वर्ली शिवडी कनेक्टरसाठी पाठपुरावा करत आहोत, गती मिळालीच पाहिजे. आज पण आम्ही रिव्ह्यू घेतला, पण एल्फिन्स्टनचा ब्रिज जो आहे तो महत्वाचा आहे आत्ता कनेक्टर, आणि आता सायनचा ब्रिज बंद आहे. गोखले पुलाचं तर काय मोठं चौकशी करू, असं करू, अमुक करू, पुढे गोखले ब्रिजचं जो नावच नाही घेतलं भाजपाने, त्यांच्याच कॉन्ट्रॅक्टरनी केलेलं आहे. पण असो, ते जरी असलं तरी आता एल्फिन्स्टनचा ब्रिज बंद करू नये, परीक्षा झाल्यानंतर बंद करावा, कारण मुलांना मुलींना कुठेही गैरसोय होऊ नये.
काल प्रश्न
ढाई हजार करोड संदर्भात प्रश्न आहे. तुमच्याकडे जेव्हा अध्यक्षपद होतं त्यावेळेला ड्रेस कोड नव्हता, मात्र आता ड्रेस कोड
नाही, ठीक आहे, काही काही ठिकाणी एक बेसिक ड्रेस कोड आपण समजू शकतो, पण त्याचं अतिरिक्त पण होऊ नये. त्यांनी जर बेसिक ड्रेस कोड लावला असेल तर ठीक आहे, बघू आता काय केलं त्यांनी नक्की.
त्याचबरोबर काल मुख्यमंत्री बोलले की कॉलेजमधल्या ज्या निवडणुका आहेत त्या होणं गरजेचं आहे, कारण जे
पहिलं महानगरपालिकेच्या तर घ्या.
पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काही संघटनेत बदल करणार आहात का? जसे कुर्ल्यामध्ये विभाग प्रमुख पद नाहीये.
बघा, आता पहिलं तर आज अदानीबद्दल बोलूया, मग बाकीच्या विषयांबद्दल बोलूया.
ढाई हजार करोड़ का
हे हे चॅनल दाखवते का कोणाचं आहे?
महापालिका निवडणुकीवरून प्रश्न उपस्थित करत आहात, मात्र राज्यामध्ये अजूनही राजकीय प्रश्न असाच आहे. विरोधी पक्ष नेता सुद्धा
महापालिकेच्या निवडणुकीबद्दल त्यांना बोलू द्या.
तुमच्याकडे विरोधी पक्ष नेता
आम्ही विरोध करत नाही का जिथे विरोध करायची गरज आहे का?
तुम्हाला विरोधी पक्ष नेता स्वतः काय ठेवायचे?
बघा, एक तुम्हाला सांगतो, आज जे महत्वाचे विषय या राज्यात आहेत, मग ते बीडचा आक्रोश असो, परभणीचा असो, ह्या सगळ्यांवर विरोधी पक्ष म्हणून आम्ही सगळेच महाविकास आघाडी म्हणून रस्त्यावर उतरलेलो आहोत. आणि मुख्य गोष्ट हीच आहे की लोकांचं ऐकायचंच नाही असं राज्य सरकारने ठरवलंय का, हे देखील त्यांनी एकदा सांगावं. आम्हाला अजूनही आशा आहे, अपेक्षा आहे मुख्यमंत्र्यांकडून की ज्यांनी हाऊसमध्ये सांगितलं की आम्ही विरोधी पक्षांसोबत काम करू महाराष्ट्राच्या हितासाठी. काही आम्ही चांगले सजेशन देत असू, आम्हाला सांगा बरं आहे, चुकीचं, वाईट आहे, सांगा, स्पष्टपणे सांगा.
ढाई हजार करोड़ का टैक्स का आप आरोप लगा रहे, क्या पूरा मुद्दा है?
धनंजय धनंजय मुंडे धनंजय मुंडे अजूनही राजीनामा देत नाहीत, नैतिकता म्हणून.
त्यांना प्रोटेक्शन कोणाचं आहे? मंत्रिमंडळात कुठच्या मंत्री हे प्रोटेक्शन आहे? आणि आमच्याकडे असे जेव्हा आरोप झाले होते तेव्हा उद्धव साहेबांनी जेव्हा आरोप झाले तेव्हा त्यांना काढून टाकलं होतं.
ठीक है, ढाई हजार करोड़ का आप आरोप लगा रहे हैं, टैक्स नया मुंबई का रहेगा, क्या पूरा मामला है, क्यों आप इसे?
एक मुंबईकर होने के नाते मुझे यही दर्द है कि मुंबई की आवाज आज इस राज्य सरकार में सुनाई नहीं देती है, कोई सुनने के लिए तैयार नहीं है. अगर आप देखिए तो रास्तों के बुरे हाल है, हर जगह खोद के रखा है, हर जगह डिगिंग चल रही है, कभी सीवर लाइन के लिए हो, कभी कुछ और इसलिए हो. रास्ते के काम जो होते हैं, जैसे कल ही मैंने सुना जो आरे में रोड हुआ है उसे वापस करने को कहा है क्योंकि कॉन्ट्रैक्टर ने बहुत खराब तरीके से रोड किया है. अगर हमारे समय ये होता था तो हमने उनको कंप्लेन की, कार्रवाई की और अरेस्ट भी करके दिखाया था, ब्लैकलिस्ट भी करके दिखाया था. लेकिन यही एक सरकार है भाजपा की कि कोस्टल रोड में कभी क्रैक आते हैं, कभी किसी हाईवे पे आते हैं, कभी आरे के रोड में आते हैं, लेकिन कॉन्ट्रैक्टर अपनी मस्ती में है, सरकार अपनी धुन में है, त्रस्त है, हैरान है तो मुंबईकर है. और यही हाल आज मुंबईकर के हुए. अगर आप देखें तो मुंबई में हवामान, एयर क्वालिटी बहुत ही खराब होते जा रही है, लेकिन ना सरकार से कोई कार्रवाई है, ना कोई जवाब आ रहा है, ना कोई बात सुनने के लिए सामने आ रहा है. एमपीसीबी क्या कर रही है किसी को पता नहीं, एनवायरमेंट डिपार्टमेंट क्या कर रहा है किसी को पता नहीं, सीएम साहब के ऑफिस से कोई भी इस पे बयान देने के लिए तैयार नहीं कि एक्यूआई इतना खराब क्यों हो रहा है मुंबई में. किसी को मुंबई के बारे में इस राज्य सरकार में पड़ी ही नहीं है. और ये होते हुए मैं यही सवाल पूछना चाहता हूं कि जो भारी संख्या में आप जीत हासिल की है आपने, फिर वो ईवीएम की जीत हो या जो भी हो, जो भी जुगाड़ आपने किए हो, वो जनता की सेवा के लिए किए हैं या अदानी जी की सेवा के लिए किए हैं? अदानी जी ये कोई इंडिविजुअल टारगेट नहीं है हमारा, लेकिन जो भी कंपनी मुंबई को खाना चाहती है, मुंबई की जो जमीन है वो पूरे अपने हिस्से में करना चाहती है, जैसे ईस्ट इंडिया कंपनी थी वैसे ही है, उससे भी खराब शायद कंपनी हो. हमने विरोध किया था वो अदानी समूह को धारावी के नाम पे मुंबई अपने हिस्से में करने के लिए. अगर आप देखें तो धारावी रीडेवलपमेंट को किसी का विरोध नहीं है, लेकिन हमारी यही मांग है कि हर एक धारावीकर को अपने हक का घर मिले, अच्छा घर मिले, उनके जो व्यवसाय है, पारंपरिक व्यवसाय है, वो चलते रहे, वहां फाइनेंशियल सेंटर भी आए. लेकिन हमने इसी बात को विरोध किया था कि जहां से वो अभी हटाए जाएंगे, कभी मुलुंड में लेके जाएंगे, कभी दहिसर में, कहीं पहाड़ी गोरेगांव में, कभी माहिम में, कभी किसी को लाएंगे कांजूर मार्ग में, किसी को लाएंगे कुर्ला में. इसे हमने भी विरोध किया था. और तब झूठ बोलने वाले भाजपा और मिंदे गुट के लोग थे जिन्होंने कहा था कि मुलुंड के पीटीसी हो, प्रोजेक्ट ट्रांजिट कैंप हो, या फिर कुर्ला के मदर डेयरी का प्लॉट हो, यहां धारावी से लोग नहीं आएंगे. एक तो धारावी के लोगों को वहां जाना भी नहीं है, उनको वही रिहेबिलिटेशन चाहिए, और इनको भी ये नहीं चाहिए कि कोई किसी को बिना पूछे हुए किसी गार्डन का प्लॉट हो या ओपन प्लॉट हो वहां बिल्डिंग बनाए, क्योंकि उनको भी पता है कि भाजपा का असल मालिक ये अदानी है. आज अगर आप देखें तो तीन चार दिन पहले की ये न्यूज है, ये खबर है कि धारावी पुनर्विकास के लिए दस प्रतिशत कम रेट में.
मदर डेयरी का प्लॉट दिया गया है, दस प्रतिशत, और दस प्रतिशत नहीं, दस गुना कम, प्रतिशत तो बहुत कम होता है, दस गुना कम, ये गुना पे गुना चढ़ते जा रहे, दस गुना कम। और आज ये खबर आई है कि देवनार का जो डंपिंग ग्राउंड था उसे बी एम सी का विरोध होते हुए भी डी आर पी को दिया गया, धारावी रीडेवलपमेंट प्रोजेक्ट को दिया गया। और आज स्टेट ने कहा है कि तीन हजार करोड़ खर्चा कीजिए इस पे, क्लीन कीजिए, यानी ये पैसा मुंबई करों का है, ये कर हमारा है, ये इसी पैसे से क्लीन किया जाएगा और वापस धारावी अदानी को दिया जाएगा, ये देवनार डंप अदानी को दिया जाएगा। क्यों? क्या अदानी जी खुद खर्चा नहीं कर सकते? जिस जमीन को उन्होंने जोर जबरदस्ती लिया है उस पर खुद खर्चा नहीं कर सकते? एक तरफ आप देख रहे हो, अगर MUMBAI में किसी को टी डी आर खरीदना है अदानी के पास जाओ, किसी को एफ एस एल लेना है अदानी के पास जाओ, आ, घर खरीदने अदानी के पास जाओ, बिजली का बिल ज्यादा है अदानी के पास जाओ, साढ़े सात हजार करोड़ का प्रीमियम जो है बी एम सी को उनका ड्यू है वो नहीं भरेंगे अदानी साहब। और आज हम ये सुन रहे हैं कि ढाई हजार करोड़ तीन हजार करोड़ हमारे पैसों से खर्चा होगा और यही जमीन दी जाएगी अदानी साहब को। ऐसा क्यों हो रहा है? मैं तो ये सुनने मुझे मुझे ये सुनने आ रहा है कि जब ये अभी नेशनल बजट और स्टेट का बजट आएगा, MUMBAI करों पे और एक टैक्स लगने वाला है, उसका नाम होगा अदानी कर, क्योंकि सारे जो पैसे हैं MUMBAI के हो महाराष्ट्र के हो, वो अदानी के ही खाते में जा रहे हैं.
अगर बी एम सी चुनाव होता और आपकी सरकार आती है बी एम सी में, तो क्या इन फैसलों का रिव्यू रिव्यू किया जाएगा?
ये बी एम सी चुनाव करने के लिए तैयार ही नहीं है, क्योंकि ये सारी चीजें बिल्कुल, क्योंकि ये सारी चीजें माननी ही नहीं होगी नहीं.
इसके अलावा आ, आप लोगों ने विद्यार्थियों का प्लेसमेंट के लिए आई C S E C B S E board लाया था. अब वो पहले पहला एग्जाम देने जा रहे हैं, लेकिन बुर्का पहन के विद्यार्थी गर्ल्स स्टूडेंट्स नहीं जा सकते सेंटर में, इस तरह की मांग सरकार की तरफ से की गई है.
देखिए, मैं मैं जो यही बात कहना चाहता हूँ कि शिक्षा हर एक का अधिकार होता है, हर एक का हक होता है.
आपका क्या कहना है?
और हमारी जो एक विचारधारा थी उसमें जो कोई बच्चा या बच्ची जिस भी कक्षा में हो, उनका ये अधिकार है कि दुनिया में सबसे अच्छे जो बोर्ड्स होते हैं या देश में सबसे अच्छे जो बोर्ड्स हैं, उनको वो बोर्ड्स की परीक्षा देने का अधिकार होना चाहिए. व्यवस्था हमने की थी, C B S E, I C S E, I B, I G C S E, ये सारे बोर्ड्स एस एस सी के साथ लाए थे. MUMBAI के जो म्युनिसिपल स्कूल्स है, लगभग तीन लाख विद्यार्थी पढ़ते हैं, उसमें इंग्लिश है, सेमी इंग्लिश है, मराठी है, हिंदी है, गुजराती है, उर्दू है, तमिल है, तेलुगु है, कन्नड़ा भाषा, ये सारी भाषाओं में पढ़ते हैं. टेक्नोलॉजी हमारी एक नई भाषा हमने लाई थी. तो ये सारी चीजें हम कर रहे थे. अभी इसमें अपनी अपनी सोच हो सकती है, लेकिन मेरा ये मानना है कि हर एक को, इस देश के नागरिक को एग्जाम देने का अधिकार होना चाहिए. और ये जो टिप्पणी करे उस पर मैं जवाब नहीं दे रहा हूँ, ये मैं अप, अपनी बात कर रहा हूँ.
इसके अलावा बट एक क्यों इसके.